नाईट मोड, पेज पलटा, हेडिंग लिहा, Sapinda विवाह, S A P I N D A, Sapinda विवाह, Sapinda विवाह, बरोबर. सिलेबसला combine च्या राज्यशास्त्र आहे, combine च्या सिलेबसला काय राज्यशास्त्र आहे, बरोबर ना? हा त्या सिलेबसमध्ये येतो. प्रश्न येऊ शकतो जोड्या लावा, कसा येतो व्यवस्थितपणे सांगू, पण पहिल्यांदा पूर्ण डिटेलमध्ये समजून घेऊ नेमकं काय आहे तर. ठीक आहे, बघा, व्हाय दिल्ली हायकोर्ट, ओके, म्हणजे बॅन केलं कशाला? Sapinda मॅरेजेस. ऍक्च्युली बॅनच आहे त्याला, Sapinda मॅरेजेस. स्पेलिंग बरोबर बघून घ्या, S A P I N D A, Sapinda. म्हणजे असं होता कामा नये की combine मध्ये बघा कॉम्प्रिहेन्शन पण आहे तुम्हाला, combine ला उतारे आहे, आहे का? हा लँग्वेजला हो, इकडे राज्यसेवेला गेले तर ट्रान्सलेशन आहे, प्रेसे रायटिंग आहे आणि उतारे आहे, बरोबर ना? जर शब्द वापरला Sapinda म्हणजे काय, तर कोणत्याही कॉम्प्रिहेन्शन मध्ये किंवा उतार्यामध्ये तो उतारा कशाशी संबंधित असेल त्याच्याबद्दल भाकीत नसते. तुम्हाला माहीत आहे असं मानून तो काय देतो, एक्सप्लेशन देतो, मग म्हणतो खाली उत्तर दे. तर त्यामध्ये माहीत असेल तर थोडं सपोर्ट मिळते. जर विचारलं Sapinda विवाह, Sapinda विवाह असं अमकं डमकं टिमकं, माहीतच नाही तुम्हाला Sapinda, तर अँसर काढायला जरा प्रॉब्लेम जाईल. तो पण उद्देश आहे हा घेण्याचा, Sapinda, ओके, मॅरेजेस. ओके, बघा एकदम बेसिक पासून देतो मी तुम्हाला. बेसिकली बघा, भारतामध्ये जर विवाह करायचा असेल तर त्यासाठी तीन ॲक्ट चालते, तीन, बरोबर. पहिला आहे ज्याला म्हणतात Hindu marriage act, जो आहे एकोणीसशे पंचावन्नचा. प्रश्न बनतो जोड्या लावा, Hindu marriage act एकोणीसशे पंचावन्नचा, बरोबर. हिंदूमध्येच इतर तीन चार धर्मी येतात, माहिती आहे ना तुम्हाला, बरोबर. त्यानंतर Muslim marriage act हा आहे एकोणीसशे चौपन्नचा, कळली इथपर्यंत? हा पंचावन्न, हा चौपन्न. जर कुठं त्यानं नाईन्टीन थर्टी नाईन दिलं तरी करेक्ट करायचं, किती दिलं? नाईन्टीन थर्टी नाईन तरी करेक्ट असेल, चौपन्न दिलं तरी करेक्ट असेल. Is that clear? हाच तो कायदा आहे ज्यामध्ये जर आठवत असेल थोडं की जिथून राम मंदिराच्या राजकारणाला काय झाली सुरुवात, तो हा कायदा होता. याच मुस्लिम मॅरेज ऍक्ट मध्ये म्हटलं होतं की मुस्लिम महिलेला पोटगीचा अधिकार नाही आहे, की जो Hindu marriage act मध्ये होता.
Is that clear? जो यात नाही आहे. आणि मग सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं अधिकार आहे. ह्या दोन मध्ये आहे बरं का, इथं हादी आहे, बरोबर, इथं पोटगी आहे. Is that clear? काय असते दोन मध्ये फरक, तो नंतरचा विषय आहे. तर चौपनच्या ऍक्ट मध्ये म्हटलं होतं किंवा पोटगीचा अधिकार आहे सुप्रीम कोर्टानं, म्हणजे मुस्लिम मॅरेज ऍक्टच्या अगेन्स्ट मध्ये तो लॉ गेला, तर राजीव गांधी साहेबांनी त्याच्या विरोधामध्ये ऍक्ट केला की नाही, अधिकार नाही. त्यामुळे मुस्लिम खुश झाले. मग आता हिंदूंना खुश करायचं होतं. शेवटी प्रधानमंत्र्याचा रस्ता हा उत्तर प्रदेशमधून जातो ना, ऐंशी जागा एका राज्यामधनं आहे. किती? ऐंशी. जोक नाही बरं का, ऐंशी म्हणजे ऐंशी पैकी सत्तर जरी मिळाल्या तरी तो प्रधानमंत्री बनू शकतो. एस किनोरे. आता क्षेत्रीय दलवाले ममता बॅनर्जी वगैरे पाच सात जागेवर प्रधानमंत्री बनतो म्हणते, तिथं सत्तर जागा आहे. Is that clear? मग हिंदूंना खुश करण्यासाठी त्यांनी काय केलं, डिस्ट्रिक्ट न्यायालयाचा निर्णय होता टाले उघडा, डिस्ट्रिक्ट न्यायालयाचा, त्याचं लाईव्ह टेलिकास्टिंग केलं. बघा आम्ही हिंदूंचे पण रक्षण करते आहोत, सर्व धर्म समभाव, अजून काय म्हणतात त्याला, सेक्युलरिझम. तेव्हा लोकांना कळलं दिस is Ayodhya, कशामधली, रामानंद सागर मधल्या रामायणामधली. अरे कळलं का रे? आणि दिस is Ram जन्मभूमी. आणि त्याचा फायदा नंतर ओके अयो सोरटी सोमनाथ ते अयोध्या रथयात्रा, आणि बाकी मग डिसेंबरमध्ये बाबरी मस्जिद आणि पुढे हे इथून कार्यक्रम सुरू झाला तो. ठीक आहे, चलो. तर Hindu marriage act, Muslim marriage act. मग सर जर मुलगा मुलगी, मुलगा मुलगा इकडला किंवा इकडला जर असेल तर त्यासाठी काय, तर त्यासाठी आहे special marriage act, तो पण आहे एकोणीसशे चौपन्नचा. समजलं? गावातला जर कोणी पळून गेला असेल, is that clear, तो जो विवाह करतो तो या कायद्यानं, आंतरजातीय आंतरधर्मीय. Is that clear? या यानुसार special marriage act एकोणीसशे चौपन्ननुसार ह्या पूर्णपणे या दोन्हीपेक्षा काय वेगळा आहे. Is that clear? एकदम परफेक्ट. इथं प्रश्न बनतो जोड्या लावा. बनेल तुम्हाला इथपर्यंत सिलेबस काय माहिती ना तुम्हाला? राज्यशास्त्र कशाला आहे? combine ला. राज्य राज्यसेवेला सिलेबस पॉलिटीचा कमी आहे, combine ला तो काय माहितीये, combine ला जेव्हा राज्यशास्त्र सिलेबस आला ना दोन हजार तेवीस ला, मोठ्या मोठ्या लोकांनी हा शब्द वापरला होता, स्पेलिंग चुकलं म्हणे ते, स्पेलिंग चुकलं म्हणे, स्पेलिंग. अरे बाबा राज्यशास्त्र दिलाय सिलेबसला, बरोबर? तो फक्त इंग्रजीमध्ये आला होता सिलेबस, मराठीत आला होता combine चा, इंग्लिश मध्ये आला. मग बघू म्हणे पॉलिटिकल सिस्टम आहे की पॉलिटिकल सायन्स आहे. मग कळलं अरे बाबा ते पॉलिटिकल सायन्सच आहे. दोन मध्ये फरक असतो. Is that clear? हा शास्त्राचा भाग आहे. झालं. आता बघा आपल्याला इथं बघायचं आहे काय, Sapinda विवाह, बरोबर ना? हा Sapinda विवाह जो येतो, सॉरी जो येतो हिंदू मॅरेज ऍक्टच्या एक सेक्शन तीन आहे, बरोबर, ज्यामध्ये एक सेक्शन तीन, एक सेक्शन पाच आणि एक सेक्शन अकरा असे तीन सेक्शन याच्यात अत्यंत महत्वपूर्ण आहे, बरोबर. आणि एक लक्षात ठेवायचं, आठवतं ना ते हिंदू कोड बिल शब्द आहे माहिती का, हिंदू कोड बिल. तर ते हिंदू कोड बिल म्हणजे हेच होते.
हिंदू कोड बिल म्हणजे हेच होतं, to organise okay women's right. हे जेव्हा नव्हतं ना Hindu marriage act, याच्या आधी माहिती काय होतं? काय होतं? कशाने रेग्युलेट व्हायचं? आता उदाहरणार्थ समजा नवरा फुल दारू पित असेल, is that clear? त्यानंतर जर तुम्हाला मारलं, तुम्ही कोर्टात जाल, कशानुसार? Hindu marriage act. पण पंचावन्नच्या आधी हा, म्हणून तुम्हाला का बरं म्हणतो बाबासाहेबांचा फोटो घराघरात, विशेष करून महिलांना म्हणतो ते या कारणामुळे. याच्या आधी होत्या स्मृती. अरे कळलं का रे? आहे ना का? संविधान सभेचा फोटो आणि बाबासाहेबांचा फोटो काय झूम करून, तो या कारणामुळे. याच्या आधी स्मृती होत्या आणि त्याच्यामध्ये पण सपिंडा विवाहाबद्दल होतं. हा, त्याच्यामध्ये पण सगळ्या गोष्टी लिहिलेल्या होत्या, पण कशा लिहिल्या होत्या त्याची कल्पना तुम्हाला पूर्णपणे आहे. त्याच्या आधी स्मृती होत्या. विषय का, जे लॉ बॅकग्राऊंडचे स्टुडंट असाल ना त्यांना आजही त्या स्मृती अभ्यासाला आहे, बरोबर? ते पण तुम्हाला सांगतो की स्मृतीमध्ये सपिंडा विवाहाचं म्हणणं काय होतं तर. Is that clear? चलो, सेक्शन तीन मध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की सपिंडा विवाह हा होणार नाही. सर म्हणा मगांपासून एकच शब्द वापरून आले, पण सांगा ना मला सपिंडा विवाह म्हणजे काय? सपिंडा विवाहाचा अर्थ होतो, बघा समजा हा मुलगा आहे ए, हे मुलगी आहे बी, समजलं? या दोघांना विवाह करायचा आहे, बरोबर? ए ला आणि बी ला. तर हा विवाह तेव्हा संपन्न होईल जेव्हा बी चे वडील म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच पिढ्या. समजलं का? चुकलं. मुलगा कोण आहे तिथला? हा, ए मुलगा आहे, ठीक आहे ना? याला असं लिहू आपण, यम म्हणजे मेल आणि एफ म्हणजे फिमेल, म्हणजे करेक्ट होईल, बरोबर? ज्यामध्ये मुलाच्या बाजूला पाच पिढ्या म्हणजे याचे वडील, वडिलाचे वडील, कळलं का? समजलं मी काय म्हणलं तर? किती पिढ्या? पाच. आणि मुलींच्याकडनं तीन, समजलं? इकडनं तीन, इकडनं पाच, समजलं इथपर्यंत? Is that clear? यामध्ये कुठेही रक्तनाते जुळता कामा नये किंवा जवळचे संबंध जुळता कामा नये. कोणामध्ये? यांच्यात. इथं किती पिढ्यापर्यंत? पाच. आणि इथं किती? तीन. हे जुळता कामा नये, जवळचे रक्तसंबंध, त्याला म्हणतात सपिंडा विवाह. समजलं? कुठले विवाह? सपिंडा. जर समजा काय होत असेल, जुळत असेल तर. नाही समजलं? सिंपल भाषा सांगतो तुम्हाला, जे पन्नास टक्के इनकरेक्ट आहे, बरोबर? सेम आडनाव असता कामा नये. समजलं आता? कोणतं आडनाव? सेम. पण काही काही कम्युनिटीमध्ये एकच आडनाव असते, मग तिथं प्रॉब्लेम होतो, म्हणून हे डेफिनेशन आहे. समजलं आता? म्हणून कोणती डेफिनेशन आहे? इकडल्या तीन आणि इकडले किती? पाच. आणि समजलं का रे? त्याला म्हणतात सपिंडा. Is that clear? आता बघा, इथं तीन, इथं पाच पर्यंत विवाह होणार नाही. पण या सेक्शन तीन ला एक अपवाद आहे. जर त्या समाजामध्ये काही कस्टम असेल, प्रथा असेल तर यस ते होऊ शकते. समजलं? उदाहरणार्थ दक्षिण भारतामध्ये होतात, तामिळनाडू केरळमध्ये होतात. Is that clear? काय पाहिजे? प्रथा पाहिजे तर होईल, अदरवाईज इकडं तीन आणि इकडे किती? पाच. समजलं? सपिंडा, सपिंड समजलं का इथपर्यंत तुम्हाला रे? त्याचं मराठीमध्ये होत नाही, इंग्लिश हिंदी उर्दू मध्ये एकच शब्द आहे, कोणता? Sapinda. Is that clear? एकदम परफेक्ट. तर दिल्ली हायकोर्टमध्ये केस गेली होती ज्यामध्ये एक Sapinda विवाह झाला. ठीक आहे. आता विवाह झाल्यानंतर नंतर त्या महिलेला मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतर ती झाली, त्या महिलेनं कोर्ट केस केली. कोर्ट केस केल्यानंतर साहजिक आहे कोणावर कारवाई होईल? नवऱ्यावर. नवऱ्यानं म्हटलं हा Sapinda विवाह आहे, त्यामुळे हा व्हॅलिडच नाही आहे. कळलं का? पहिला ग्राउंड तो होता पासा. डिस्ट्रिक्ट कोर्टनं म्हटलं हा बरोबर आहे, हा विवाहच मान्य नाही आहे, मारहाण शक्यच नाही सेक्शन पाच नुसार. दुसरा क्लॉज लावा आणि त्याचे पुरावे मला द्या. केस हायकोर्टात गेली, हायकोर्टने तेच म्हटलं. भारत हे बॅन आहे पूर्ण, बरोबर नाही का? आणि तुम्हाला माहित असायला पाहिजे होतं, यांना माहित आणि तुम्हाला माहित नाही, असं होत नाही ना ती गोष्ट, हो नाही का? कारण एजच्या वर लग्न झालेलं आहे, एजच्या खाली लग्न झालं तर मी ऐकलं असतं म्हणजे तुमचं की बा आम्हाला माहिती म्हणजे माहिती करून नाही दिली, पण हे म्हणे एका तुमच्या वंशाचा आहे, एजच्या वर आहे, हे समजतं तुम्हाला, अठराच्या वर आहे, एकवीसच्या वर आहे, एवढं बी कळत नाही, असं काही होत नाही, आहा हटाव म्हणे इसको. Is that clear? आणि तेव्हा चर्चेमध्ये आला कोणता विवाह? Sapinda विवाह. Is that clear? बरोबर. प्रश्न काय काय बनेल तेवढं लक्षात ठेवा इथं. प्रश्न क्रमांक एक, जोड्या लावा. हिंदू मॅरेज, मुस्लिम मॅरेज, दोन कायदे एकोणचाळीस आणि चौपन्न, बरोबर, आणि एक special marriage. Is that clear? त्यानंतर हे हा क्लॉज हिंदू मॅरेजमध्ये नाहीये, हा क्लॉज कशामध्ये नाहीये? हिंदू मॅरेजमध्ये नाहीये. Is that clear? दुसरं, हिंदू मॅरेज ऍक्टचं हे सेक्शन किती आहे रे पोरं? तीन आहे. बघा हे Sapinda relationship with reference to each of them section three okay says. Section तीन काय करतो सांगतो, हा तेच सांगतो जे मी तुम्हाला बोललो. Is that clear? त्यामुळे जरा बरोबर लक्षात घ्यायचं की Sapinda विवाह म्हणजे काय. तर एक कलम चौदाचा पण उल्लेख आलेला आहे. त्या महिलेनं म्हटलं होतं की बा मला माहिती न करता बरोबर हा विवाह झाला, त्यामुळे कलम चौदा आणि एकवीसचं काय झालंय, उल्लंघन झालेलं आहे. त्यामुळे हायकोर्टचं ऑब्झर्वेशन काय ते आपल्या कामाचं नाही आहे, कामाचं आहे आपलं फक्त की मॅरेज हे काय म्हणजे डेफिनेशन काय याची. चला समजलं एकदम ओके. सर्वात महत्वाचं मला सांगा, हे तीन कळलं का तुम्हाला? हे तीन, एक दोन तीन सांगणं ते नव्हतं, स्टोरी सांगण्याचा उद्देश नव्हता बरं का. काय झालं, कसं झालं, मग ते नवरा बायकोचं भांडण काय झालं ते नाही, ते विचारत बी नाही, विचारतात हे. आणि काही दिवसाआधी एक अजून चर्चेमध्ये होता, तो म्हणजे special marriage act एकोणीसशे चौपन्न, ज्याला तुम्ही एका भाषेमध्ये म्हणता कोर्ट मॅरेज केलं. कोणतं मॅरेज? कोर्ट मॅरेज. ते हे मॅरेज असते.
Is that clear? याचा हा पण चर्चेमध्ये होता, ते काय ते पण ऐकून घ्या, कामी पडेल. शिकून का राहिलो? आपली काय स्ट्रॅटेजी आहे? आलेल्या प्रश्नावर फडफड करणे की प्रश्न झाल्यावर म्हणजे येणाऱ्या प्रश्नावर फडफड करणे? येणाऱ्या विषय कळला का? जसं आता उदाहरणार्थ H R D, H R D मध्ये सोशॉलॉजीचे प्रश्न विचारले बालविकासमध्ये, आता फडफड करून काय फायदा नाही ना, रात गई सो बात गई. पुढचं बघा काय आहे तर. Is that clear? चला, आणि तशी पीवायक्यू रिपीट होत नाही, झाले तर टॉपिक रिपीट होईल. आता सूचना दोन हजार तेवीस नंतरच्या पोरांसाठी आहे. special marriage act चं एक कलम आहे ज्यामध्ये कसं आहे की तुमच्या विवाहावर आक्षेप घेता येते. म्हणजे काय बघा, समजा हा एक मुलगा आहे, हा मुलगी आहे, दोघेही समजा special marriage act विवाह करत असेल. Is that clear? तर त्याच्यामध्ये काय, पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्री करावं लागते, म्हणजे नोंदणी करावं लागते. जर तुम्ही डेप्युटी कलेक्टर जर बनले तर बनल्यानंतर तुमच्याकडं हे खातं येऊ शकते. ओके, एक डेप्युटी कलेक्टर याचा इन्चार्ज असतो, सहसा प्रमोटी वगैरे जो असतो त्याला हे देऊन टाकतात. बघ बाबा काय तर कोर्ट मॅरेज म्हणजे कोर्टात नाही मॅरेज, जिल्हाधिकारी कार्यालयात मॅरेज, त्याचा एक प्रमुख असतो, तो उपजिल्हाधिकारीच असतो, बरोबर नाही का? उपजिल्हाधिकारी म्हणतो हे कुठले कामं दिले मला, तो मग त्या क्लर्कला ठेवतो. जसं रजिस्टर झालं तर याच्यामध्ये काय होते माहितीये का, या विवाहावर कोणाचा आक्षेप आहे का म्हणून कालावधी दिला जातो तीस दिवसाचा. किती? तीस. त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या म्हणजे ऑफिसच्या बाहेर नोटीस लावल्या जाते, हा मुलगा हा मुलगी हा विवाह इथून तीस दिवसांना संपन्न होत आहे, सांगा. झालं. आता एक प्रकारे चांगलं होतं. का चांगलं होतं तर माहीत तर पडायचं ना एस किनोरे. पण दुसऱ्या बाजूने प्रॉब्लेम हा होता की यामुळे पर्सनल लिबर्टीचं हनन होत होतं. तुम्ही वैयक्तिक माहिती काय करताय, बाहेर आणताय ना, पहिली गोष्ट. आणि सर्वात महत्वाचा प्रॉब्लेम काय झाला होता, हिंदू आणि मुस्लिम जर मुलगा मुलगी असेल तर काही काय करायचे, फोटो काढायचे सोशल मीडियावर. ओके, हिंदूंनो सावधान ये देखो, मुस्लिमांनो सावधान ये देखो. Is that clear? मी काय बोललो कळलं का तुम्हाला? आता मागच्या तीन लव जिहाद वगैरे प्रकरण जे म्हणतो ना त्या प्रकारे. मग कोर्टात केस गेली, त्यांनी असं म्हटलं हे तीस दिवसाचा कालावधी हा पर्सनल लिबर्टीचा हनन करतो, हे नसायला पाहिजे. तेव्हा सुप्रीम कोर्टानं म्हटलं हो खरंच नसायला पाहिजे. Is that clear? त्यामुळे आता हे बाहेर चिपकवत नाही, फक्त रजिस्टर करून घेते आणि तीस दिवसाचा कालावधी देते, पण आक्षेप घेण्याचा अधिकार अजूनही आहे. कशामध्ये आहे हे? special marriage act नुसार, बरोबर, जो विजातीय आणि विधर्मीय दोघांसाठी हा लागू पडतो एकोणीसशे चौपन्नचा. समजलं? कळलं का? अरे समजलं का रे? उद्देश एकच आहे बाबांनो, जे बुकमध्ये नाही आहे ते वाचा, थोडं कव्हरेज वाढवा, इंटेलेक्च्युअलिटी वाढवा, लवकर पास व्हाल. विषय कळला का? कारण तुम्हाला माहित असेल की एजिंग पासचं एजिंग पोरांचं खूप जास्त पूर्ण आलं. चलो ओके, याची नोट्स मी तुम्हाला टेलिग्रामवर टाकून देतो.
वन्स मोर, एक मिनिट थांबा. एक प्रश्न असा आहे, सर समान नागरिक कायदा लागू झाला तर काय होईल? सब हटेंगे, सब सब हटले, सब हटेंगे. एकच, कोणताही धर्म, कोणती जात, कोणताही अजून काय राहिला पंथ, एकच धार्मिक पद्धत, एकच घटस्फोट पद्धत, एकच दत्तक पद्धत. म्हणून तर त्याला सपोर्ट आहे ना. सपोर्ट म्हणजे इंटलेक्च्युअल लोकांचा सपोर्ट आहे, पण जे सनातनी लोक आहे, सनातनी समजते ना, प्रत्येक धर्मातले, त्यांचा विरोध आहे. आणि चॅलेंज असा आहे समान नागरिक कायद्याचा, सगळं एक होईल. मग एक होईल तर कोणाप्रमाणे होईल सांग बरं आता तू, कोणाप्रमाणे करू सांगा? एक करू तर बरं, विवाह कोणाप्रमाणे एक करायचा? मग सांग ना कोणाप्रमाणे करायचा कॉमन म्हणजे सांग ना, मला उत्तर दे. मुस्लिमाप्रमाणे करायचा तुला मान्य असेल? नाही. हा इंटेलेक्च्युअल केला विरोध समान नागरिक कायद्याला. बरं, हिंदू प्रमाणे करायचा हो की नाही सांग? हो, बरोबर. आपल्याला समजा तू मुस्लिम आहे, तू मान्य करशील? नाही. हाय, ख्रिश्चनाप्रमाणे करायचा चालेल? नाही. आता कळलेला विरोध काय? समान नागरिक कायदा जसा लागू झाला एकाच मिनिटात भारतात युनिफॉर्मिटी येते, पण त्याचे चॅलेंजेस भरपूर आहे ना. चॅलेंज नंबर एक, कोणासारखा करायचा? मग आर्ग्युमेंट काय देतात की बा हिंदूंची संख्या सर्वाधिक आहे त्यामुळे त्यांच्यानुसार करावा. अरे पण मुस्लिम ऐकेल का मग? बरं, हिंदू मुस्लिम यापेक्षा तिसरा वेगळा करायचा, कोणता वेगळा करायचा मग? अजून तिसरा कोणता देण्याचा? आणि दुसरं, आपल्या इथं कायदे धर्मानुसार वेगळे आहे हे सर्वांना माहित आहे, पण धर्मामध्ये सॉरी आपल्या इथं प्रथा धर्मानुसार वेगळे आहे, पण धर्मामध्ये पंथानुसार पण वेगळे आहे. धर्मामध्ये पंथानुसार पण वेगळे आहे. ट्रिपल तलाक मुस्लिमांच्या काहीच याच्यामध्ये आहे, काही मध्ये नाहीये. हिंदूमध्ये पण ओके, आदिवासी कम्युनिटीमध्ये वेगळा आहे, बाकी कम्युनिटीमध्ये वेगळा आहे, असा प्रॉब्लेम आहे तो. त्यामुळे समान नागरिक कायदा आणायला काही हरकत नाही, शंभर टक्के युनिफॉर्मिटी येते, आणायला पण पाहिजे, त्यात कुठंच दुमत नाही, पण चॅलेंजेस त्याचे भरपूर आहे. एका मोठ्या विद्वानासोबत माझी चर्चा झाली आहे समान नागरिक कायद्याबद्दल, जो सोशोलॉजी मधला जगातला सर्वात मोठा विद्वान आहे. त्यांनी असं म्हटलं होतं, समान नागरिक कायदा आणणं बरोबर हे चांगलं आहे, पण आणल्यानंतर जे त्याचे फंडामेंटल्स हलतील, बरोबर नाही का? कारण धर्मानुसार वेगळे, धर्मामध्ये पंथानुसार वेगळे, प्रदेशानुसार वेगळे. गोव्यात समान नागरिक कायदा आहे, केरळमध्ये आहे, उत्तराखंड लावतोच म्हणते आता, बरोबर. आसाममध्ये एका धर्मात जिल्ह्यानुसार वेगळे आहे. हे युनिफॉर्म तुम्ही कसे आणाल? विषय कळला का? त्यामुळे समान नागरिक कायदा तो विषय आहे. समजली इथपर्यंत? हा, अजून मग मला उपाय काय? समान नागरिक कायद्याला काही पूर्वतयारी करावी लागते, ती पूर्वतयारी करावी. चलो अजून काही?
गोव्यामध्ये ऍड ऍसेट झालं. गोव्यामध्ये स्वातंत्र्याच्या आधीपासून समान नागरिक कायदा आहे, स्वातंत्र्याच्या आधीपासून. कुठलं? तिथं मॅरेज, तिथं ख्रिश्चन जी कम्युनिटी आहे ना त्याला मान्यता दिलेली आहे, त्याच्यानुसार होते ते. अजून असे बरेच लोक आहेत की जे एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशामध्ये विवाह करतात आणि नंतर धर्मेंद्रचा माहित असेल तुम्हाला, त्यानुसार झालं. चलो ठीक आहे, चलो. हा तेच म्हणतात, करेक्ट. अजून काही काही प्रश्न? याच्यावर लय प्रश्न आहेत तुमचे. वा सर, हा असे मॅरेज असे आणले ना बापा वा सर, संध्याकाळ होऊन जाईल तरी त्याला काय म्हणतात की अं, हे देणं येणार नाही. कुठे गेलं ते जे लोक ऑनलाईनचे आहे, ओके, ही ऑफर एक्सटेंड आहे. Is that clear? थोडं काल काय झालं होतं की खूप जास्त ऍडमिशन्समुळे ते जाम झालं होतं ऍप, तर ते काल रिलीज केलं, त्यामुळे आज तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. ओके, इथपर्यंत. चलो.